मराठी अभिनेता दिग्दर्शक प्रसाद ओक एका मुलाखतीत म्हणाले, एक काळ असा होता की माझ्या कामाच्या व्यापामुळे मी घरापासून दूर राहायचो. त्यावेळी मी भांडा सौख्य भरे हा लोकप्रिय शो करत होतो.
प्रचंड चाललेला कार्यक्रम होता, त्याचे जवळपास मी 1200 एपिसोड केले. सो त्याच्या शूटिंगला मी सलग 20-20, 25-25 दिवस बाहेर असायचो. 20-25 दिवसांनी मुंबईत यायचो.
पण त्या यशाच्या मागे माझ्या कुटुंबाची खूप किंमत चुकवावी लागली. प्रसाद म्हणाला की त्यावेळी माझा मुलगा फक्त 2 ते 3 वर्षांचा होता आणि मी जेव्हा 20 ते 35 दिवसांनी घरी आलो तेव्हा त्याने मला ओळखलंच नाही. तो माझ्याकडे असा बघत होता जणू मी अनोळखी आहे.
त्याला तो म्हणजे ओळखतच नव्हता असं की अशा नजरेने तो बघत होता की हा कोण कोण आहे हा, म्हणून ते मला इतकं भयंकर लागलं.
तो माझ्याकडे येतच नव्हता. त्याचं तसं वागणं माझ्या मनाला भयंकर लागलं, पण कामापुढे काही पर्याय नसतो. या घटनेनंतर प्रसाद ओकने स्वतःसाठी एक नियम ठरवला. तो म्हणाले, आजही मी आमच्या कुटुंबात कोणाचाही वाढदिवस असला, लग्नाचा वाढदिवस असला तर त्या दिवशी काम करत नाही. त्या दिवशी फक्त कुटुंबासाठी असतो, कारण ती वेळ पुन्हा परत येत नाही.